Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. इंदापूर आणि दौंड या दोन तालुक्याच्या सीमेवर डिकसळ आणि राजेगाव हद्दीत गेल्या दोन महिन्यांपासून बिबट्यानं धुमाकूळ घातला असून चार पाच वस्तीवरील जनावरांवर त्यांनी हल्ला केला होता. मागील चार दिवसांपूर्वी येथील प्रमोद जाधव यांच्या गुरांच्या गोठ्यातील वासरावर हल्ला केला होता. आज त्यांनी येथील उत्तम पोनकुले यांच्या घराच्या गोठ्यावरील दोन जनावरांवर हल्ला केला. त्यातील एक जनावर मृत्यू पडले असून दुसरे जनावर सुद्धा अखेरीची घटका मोजत आहे आणि हल्ला करणारा प्राणी हा बिबट्याच असल्याचं येथील शेतकरी ठामपणे सांगतायत. प्रशासन मात्र या गोष्टींकडे गांभीर्यानं बघताना दिसत नाहीयेत. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर प्रशासनाला जाग येणार का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय.
कशी झाली घटना बरं?
घटना अडीच वाजता मी म- उठलो त्यावेळेस अं, वासरू पडलेलं, रेड वासरू पडलेलं दिसलं. मग आल्यानंतर अं, बघितलं तर ते फाडलेलं होतं.
मग काय कुठलं ज- जनावर असं कसं
जनावर बिबट्याच असणार आहे शंभर टक्के.
कशावरून?
कारण ती अं, कुत्री ही म्हणावं तर लगेच ही झाली, लगेच म- पळाला ना सनाट.
हां, तुम्ही बघितलं का स्वतः ते?
हा, बिबट्यासारखाच दिसला पण.
बघितलं तुम्ही स्वतः?
हा, बघितलं, बिबट्यासारखंच होतं.
आणि रक्त पेलंय ना ते,
हां
हो,
म्हणजे रक्त पेलंय ते, रक्त कसलंच म्हणजे खाली सांडलेलं नाही.
हां हां
हा, रक्त म्हणजे पिऊनच गेलेलं आहे ते.
कान खाल्लेलं आहेत आणि
आणि दोन्ही कान खाल्लेले आहेत.
आणि कुत्री बिबट्याशिवाय काय दुसरं खाऊ शकत नाही.
नाही ना, कुत्री खाऊ शकत नाही.
हा,
कुत्री खाल्ल्यात म्हणजे बिबट्याशिवाय दुसरं खाऊ शकत नाही काय.
कान तोडलं दोन्ही, कान तोडलं दोन्ही.
हां हां
आणि रानात बी पाऊल बिऊल आहेत बरं का, त्यांचं मोठमोठं पाऊल आहेत रानात. त्यांनी वन खात्याने ते थोडी दक्षता घ्यावी जरा त्यांनी.
हां. म्हणजे एकंदरीत तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की हा बिबट्याच आहे.
बिबट्याचं
हा, बिबट्याचं.
शंभर टक्के
शंभर टक्के बिबट्याचं आहे.
बिबट्याच आहे.
शंभर टक्के तो बिबट्याचा आहे.
गेल्या एक महिन्यापासून दौंड आणि इंदापूर तालुक्याच्या सीमेवर म्हणजे डिकसळ आणि राजेगावच्या हद्दीत बिबट्याने धुमाकूळ घातलाय. गेल्या महिन्यापासून जवळजवळ चार पाच वस्ती त्यांनी हल्ला केला आहे. मागच्या चार दिवसापूर्वी येथील जाधव वस्ती येथील एका वासरावर हल्ला केला होता. परंतु आणि आज तर त्याचा कळस झाला. आज इथं उत्तम कोनकुले यांच्या वस्तीवर दोन वासरांवर हल्ला केला. त्यातलं एक वासरू तर जागेवरच तो मृत्यू पावले आणि दुसरं सुद्धा मृत्यूची अखेरची घटका मोजत आहे. आणि एकंदरीत आपण पाहिलं तर सर्व शेतकऱ्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही स्वतः त्याला पाहिलं आणि तो बिबट्याच आहे. परंतु एवढी मोठी घटना ह्या ठिकाणी घडत असताना मात्र असताना मात्र प्रशासन मात्र डोळे झाकून बसलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, अशा मोठा अशा प्रकारचा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.